नमस्कार. आज पश्चिम महाराष्ट्र केसरी भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय सोमेश्वर नगर, करंजेपूल, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आणि या मैदानातील मित्रांनो 70 गटांचा थरार अखेर संपला. आता लवकरच सुरुवात होईल सेमीच्या थरारासाठी. तर मित्रांनो, सेमीच्या चिठ्ठ्या काढणे चालू आहेत. यामध्ये सेमी क्रमांक 2 तास क्रमांक 9मध्ये वेगा शेवट पंचमंत केसरी सर्जा आपल्या पाहताना दिसणार आहे. मित्रांनो, सेमी क्रमांक 2 तास क्रमांक 9वरती वेगा शेवट पंचमिंद केसरी सर्जा आणि कारोन एक्सप्रेस चिक्या यांची चिठ्ठी निघाली. तर नक्कीच आपल्याला या सेमीमध्ये तास क्रमांक 9वरती हा जोड आपल्याला पाहताना दिसेल. अजून एक मित्रांनो, या गाडीवरती विठ्ठल नाना आपल्याला दिसतील का? गटाला आपण आपल्याला अटील ड्रायव्हर तामखाडा दिसले आणि हे चिकेश ड्रायव्हर फिक्स आहेत. आणि नक्कीच आता सेमीला सुद्धा माझ्या माहितीनुसार अटील ड्रायव्हर तामखाडाच दिसतील. बघूया, जर नियोजन झालं तर विठ्ठलांना सुद्धा दिसतील, कारण तेजाची गटाला सार झालेली आहे. बघूया, या सेमीसाठी सर्जा आणि चिक्याला खूप साऱ्या शुभेच्छा. चात मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.